आणि म्हणून आमचं पूर्ण लक्ष, आमचा समाज हा जर सुसंस्कारित घडावा असं ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी आपल्या मुलांना संस्कारित करण्याची प्रायोरिटी द्या. आज पाहतो आई बिझी आहे, बापही बिझी आहे आणि पोरांकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. आमचा पोरगा शाळेत गेला, काही लक्ष नाही आहे. दहाव्या वर्गात जाऊन नापास झाल्यानंतर बापाला वाटते पोरगा नापास झाला कसा. पोरगा दहा मास बाप जाते त्याच्या मास्तरची भेट घेते, का हो सर माझा पोरगा दहाव्या वर्गात जाऊन नापास झाला, तुम्ही काही लक्ष दिलं नाही का? ते म्हणते रे हा नवव्या वर्गातूनच तसा आला, मी तरी काय करू. मग नवव्या वर्गाच्या गुरुजीची भेट घेतली, का हो सर तुम्ही काही शिकवलं नाही का, माझा पोरगा दहावीत जाऊन नापास झाला. ते म्हणते हा आठवीतूनच तसा आला, आम्ही तरी काय करावं. आठव्या वर्गाच्या गुरुजींची भेट घेतली, का हो हा दहावीत जाऊन नापास झाला, तुम्ही काही शिकवलं नाही का? ते म्हणते हा प्रायमरी चौथ्या वर्गातूनच तसा आला होता, आम्ही तरी काय करावं. मग चौथ्या वर्गातल्या गुरुजींची भेट घेतली, का हो तुम्ही काही शिकवलं नाही का, पोरगा दहावीत जाऊन नापास झाला ना. ते म्हणते हा पहिल्या वर्गातूनच तसा आला, आम्ही तरी काय करावं. बाप गेला पहिल्या वर्गाच्या गुरुजीची भेट घेतली, का हो तुम्ही काही शिकवलं नाही का, पोरगा दहावीत जाऊन नापास झाला ना. ते म्हणते हा अंगणवाडीतूनच तसा आला, आम्ही तरी काय करावं. बाप.